समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन 30डिसेंबर. शेवटी करावी प्रार्थना एक. सकाळी लवकर उठावे, भगवंताचे स्मरण करावे, हात पाय स्वच्छ धुवावे, मानस पूजा करावी, हृदयात ठेवावे रामाचे ठाण, षोडशोपचारे करावे पूजन, गंध फूल करावे अर्पण, नैवेद्य करावा अर्पण, मनाने प्रसाद घ्यावा जाण. शेवटी करावी प्रार्थना एक, रामा तुला मी शरण दे, जे जे म्हटले मी माझे ते ते रामा तुझे, आता न गुंतवा माझे मन, रामा मी आलो तुला शरण. वासना न उठो तुझी काही, नामामध्ये प्रेम भरपूर दे, सदा राखावे समाधान, जे तुझे कृपे वाचून नाही जाण. नीतिधर्माचे आचरण तुझे कृपेने व्हावे जतन, न मागणे आता काही, मी तुझ्यासाठी जिवंत पाही. आता द्या नामाचे अखंड स्मरण, देह केला तुला अर्पण. रामा जे जे काही तू करी, त्यात समाधानाला द्यावे पुरी. आता रामा एकच करी, तुझा विसर न पडो अंतरी. तुझे नामाची आवडी, यावून तुझे मागणे नसावे उरी. हेच द्यावे मला दान, दीन आलो तुझ शरण. रामा मला एकच द्यावे, तुझे अनुसंधान टिकावे. नको नको ब्रह्मज्ञान, काव्यशास्त्र उत्पत्तीचे ज्ञान. कामक्रोधाचे विकार जाळताती वारंवार. आता तारी अथवा मारी, तुझी कास कधी न सोडी. आता रामा तुझा झालो, कर्तेपणातून मुक्त झालो. माझे सर्व ते तुझे पाही, माझे मी पण हिरोन जाई. रामा आता एकच करी, वृत्ती सदा राहो तुझेवरी. रामा मी कोठे जावे, तुझ वाचून कोठे राहावे. देहबुद्धीची नडफार, ती करावी रामा तुम्ही दूर. आजवर विषय केला आपलासा, न ओळखता पडलो त्यांच्या फासा. रामा सर्व सत्ता तुझ्या हाती, समाधान राहील अशी करावी वृत्ती. तुझे जवळ मागणे तुझे नाही, हृदयात तुझा वास अखंड राहील. आता तुझ्यासाठी माझे जीवन, तुला तनमन केले अर्पण. तुमचे चिंतनी लागावे मन, कृपा करा रघुनंदन. ऐसे करावे रामाचे स्तवन, रक्षण करता एक भगवंत मनी जाणून. ऐसे व्हावे अनन्य दीन, तत्काळ भेटेल रघुनंदन.
नामापरते न माना दुजे साधन, जैसे पतिव्रते पतिप्रमाण, नामापरते न मानावे सत्य, ज्याने राम होईल अंकित, हेच सर्व साधू संतांचे बोल, कोणीही न मानावे फोल. नामावर निष्ठा ठेवावी पूर्ण, मनी असो नसो करावे नामस्मरण. नामाविन दुजे काही, सत्य सत्य त्रिवाचा नाही. आजचे बोधवचन: नामाच्या संगती ज्या व्यवहाराची प्राप्ती, तोच व्यवहार जाई भगवत सेवेप्रती. जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.